तर मित्रांनो आजचा तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवशी आपण आता वर इलो आणि आज फक्त कागद घालूच राहिलो, कागद आणि भेता मारुची आहेत. तर तेच आहे हेशी नेऊ केलो आम्ही. तर पुढे चलतात यतीश म्हणजेच बंटो आणि वासू काका. वासू काका गाडी घालीत चालता, कोणाक काय माहित खुळावलो वाटता. ते गँग खाया बारकी या वासू काकाचा राणी तुझो खाया. आणि ह्यो बघा बंट्याचो इलो, बंट्याचो कुत्रो म्हणजे आपल्या राणीचोच, राणीचा पिल्लू दिलेला आहे बंट्याक, तर ता जगला. आणि आज करेक्ट तिसरो दिवस हा, तर तिसरो नाही
जावलो का माझी काम होतं ना.
दुसरो दुसरो सॉरी दुसरो दिवस हा.
काय सुभाष पण असं
तर आज सगळा पूर्ण करतलो आणि उद्या ढोरा घेऊन वर येतलो.
चल त्यांना घेऊन चल. तो बघ त्यांना त्यांना वाटेक लावलं सुभाष. चल चल.
चला हो आता का. तर मित्रांनो बघा आता हे बंट्यांचे हेशी तोडतो आणि बंट्यांची ढोरा ती बघा जातात, हे बघा ढोरा वर जातात. आणि आज सुभाष मामा आणि नाता कायलो येडे खेळतच बघा अशी. आणि आज पाऊस नाही त्याच्यामुळे वातावरण तरी बरं आज. या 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 राणी आणि रॉकी खाली गेलेले. या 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 या. हे बघा कसं खेळता आजच इलो वर. आणि वासवा का हेशी तोडता. तर आता आपल्या हेशी नेवचेत वर. काल आपण थैसून हेशी वर नेलेलो डायरेक्ट खोपटेकडे. तर मित्रांनो पूर्ण खोपटी तर जाऊक नाही आज पुरी होत. आज कागद घालूचो हा आणि खालची खोपटी कोसळीची होय ना रे नाता का. तर मित्रांनो आता पुढे चालता वाचतो का हेशी घे बंटो गेलो पुढे आणि मी मागे आहे सगळ्यांच्या आणि आपल्या पाठी रॉकी आहे. तर आता हे हेशी ना परत बेडल्या माळाची सोपा हाणूची, बेडल्या माडाची दम लागलो त्याच्यामुळे शब्द उच्चार होत नाही.
तर मित्रांनो आपल्या खोपटेचं काम एवढं झालं, मी वर चढलोय आणि हे नाता का आणि सुभाष मामा आज इलेत, आज राखणे बदलले.
वर जायचं व्हिडिओ काढता.
काय म्हणतास? हा मोठं म्हणा, काय बोला बोला, काय म्हणतास? हो अरे तरी बघायला आत्ताच किती आहे असतो.
आणि शंको आता काय
तरी मामांची शर्ट आली आहेत.
लंगाडता म्हणून सांग तिका काय उशीर
खजो बकरो लंगाडता ना,
नाही. शेळी ती पायांना जवळ जाय तो लंगाडता तो पाय गावता
काल बकरो लंगडत होतो एक खयचो तरी. तर आता आपण भाजी काढूक जाऊया, वासू आणि योग नाहीत अजून.
आता नेरी खाऊया.
तर आता हे भारंगीची भाजी आहे ती काढूया, घराकडे नेऊ गावात, उद्या सकाळी नेरी. उद्या तो दुसरा ब्लॉग येत, ढोरा चरवतो. हॅलो होता बघा कसा इलय इलय आता कसा टॉवेल घेऊन इलय म्हणा बॉब मारता. ओरे वासोकाने हडे गेले तो वासोकाने बनतो. तर हय हा भारंगीची भाजी ती काढूया. तू स्वतः कर आणि तर आज बंटो पण घेऊन येलो अगोदर. तर ही बघा, ही का भारंगीची भाजी बोलतात, जे मुळाचं पालो असताना वरतो तशीच दिसत. तर काढूया, टावेल हातरूया. तर टावेल तर हातरलंय, तर भाजी काढूया. अशी कुटायची, त्या दिवशी नेलंय ती आज भाजी खाल्लंय, कधी परवाचे दिवस नेलेलं आहे. हे बघा अशी कुटायची, घराकडे धुवायची आणि भाजी करायची. जे आता असे रानात ना भाजी मोपत पालेभाजी बाजारच्या आणण्यापेक्षा शोधूक गेला तर खूप काय काय ह्या रानात, पण आता असे लोक काय शोधूक बघित नाही. म्हणजे मेन म्हणजे आता कोण वर येतच नाही. आता हे आम्ही मेन मेन ते राखणे म्हणजे आपलं एक बैल आहे त्याच्या त्याच्यासाठी आपण येतो आणि फिराक सुद्धा येतो कधीतरी असे टाइमपासाक. इथे थोडीशीच आहे तकडे त्या बाजूक हा जास्त, तरी नंतर जाऊया.
पहिलो पाऊस लागलो का भाजी एक सुरुवात. फक्त माणसाक कुठली भाजी ओळखाक योग होई. जास्तच मराठी बोलतोय ना, तर खयची ती भाजी ओळखाक योग होई. ही बघा रॉकी बघता बघा. तर आता आपले सबस्क्रायबर पाचशे झाले आहेत. असाच प्रोत्साहन देत राहा माका, तुमच्यामुळे शक्य आहे. तुमच्यासाठी जे व्हिडिओ करतोय. काय काय लोक माका म्हणतात व्हिडिओ करून काय होता काय होता तर माका नाही. तर लय सांगलंय, एवढी तर भाजी काढलंय बोलत बोलत. मी भाजी काढू एकटोच लय बाहेरच्या गावातल्यांका. तर लय सांगलंय, एवढी तर भाजी काढलंय बोलत बोलत. तर आता पुढे बघूया काय हा, अशी भाजी बघत बघत जाऊया. होय असतली, काल बघितलं काय, हयच काहीतरी बघितलं, होय काय बघितलं काय पुढे. होय थंड वातावरण आहे, कारण झाडं आजूबाजू आहेत ना, आणि आपला पुढे राणी चालता. होय काहीतरी हा गेली खडे. तर हे बघा, हय वायचा काढून घेऊया. मी भाजी काढू एकटोच लय. तर मित्रांनो भाजी तर काढून झाली, हे बघा काकीत घेतलंय. आणि आता आपण भाकरी खाऊया, भूक तर लागली जाम. हे दोघं जण काही लांब गेले सावळा आणू. तर आपल्या खोपट्याचं काम पण दाखवतो तुमका. तर एवढा काम झाला आणि हे भाकरी खाऊक बसले. अशी भेटवले.
काय काम आता कसं काय व्हिडिओ काढता,
हा काय म्हणतास? वाईट बोलतात आणि गप राहतात.
व्हिडिओ करून पोटा भरतली.
व्हिडिओ करून पोटा भरतात. तर
आठ दिवस झाले आपल्या खूप दाखवले.
होय आठ दिवस मोजून तीन दिवस झाले.
तीन झालेत दिवस मोजून. खावा तुम्ही भाकरी खा.
हे ही भाकरी घे तुला.
हा येते आता भाकरी खाऊया. तर मित्रांनो बघा आता साडी बांधतो.
हा गावड्याच्या मळयेकच ना. हा चालेल चालेल.
ढोराकडे गावड्याच्या मुळे एक गेलेत म्हशी. आणि हे दोन साडे बांधून झालेत. तो कागद आणलो, हय दोन बांधतलो, हय भेता मारलो आणि वर साडी बांधतलो आणि ही सावळा.
असत ना मग आला का.
तर असा कायसा प्लॅनिंग हा.
कागद बरोबर आणलास ना.
कागद बराबर आहे.
चल उठ उठ उठ.
बघून इलो रे.
अरे पोराची तंगडी काढता आधी.
हे हळूच काय काय म्हणतात. तर मित्रांनो तर मित्रांनो वर साडी ताणून झाल्यात आणि आता कागद फाडूचो आणि कागद घालूचो, नंतर सावळा. वासू काय हो म्हणता. चला जाऊया आता. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हे मस्तच बघा मस्ती करतात. चल वासू
सबस्क्राईब करा.
हा. तर आपली खोपटी पूर्ण झाली. उद्याचा व्हिडिओ.